जय भवानी, जय शिवाजी.
लोकसभेला आपली उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आपण ज्या ज्या विभागामध्ये फिरताय, लोकसभा मतदारसंघामध्ये फि फिरतात, एकंदरीत लोकसभेचं वातावरण महायुतीचं की नेमकं लोकशाही लोक आघाडीच्या संबंधामध्ये, त्याबद्दल आप आपण काही बोलाल?
पहिलं म्हणजे महाविकास आघाडी, इंडिया आघाडी असं बोला. आणि मला असं वाटतं की आमची महाविकास आघाडी जी आहे, इंडिया आघाडी आहे, ती अतिशय सक्षम आहे. आमचे सगळे पक्ष मिळून आम्ही काम करतो आहे आणि मला असं वाटतं की लोकांचा कल सुद्धा महाविकास आघाडीकडेच आहे. आणि यावेळेला संसदेमध्ये महाविकास आघाडीची किंवा इंडिया आघाडीची उमेदवार म्हणून आम्ही मशाल घेऊन लोकसभेमध्ये पोहोचणार.
पुढे मोठं आव्हान आहे आपल्याकडे. शिवाय शिवसेनेला, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला एक चांगला प्रतिसाद किंवा सहानुभूती मिळेल अशी लोकांमध्ये चर्चा आहे, याबद्दल आपण काय बोलाल?
नाही, सहानुभूती किंवा साहेबांविषयी जी चर्चा आहे ती योग्य आहे, परंतु आज साहेबांनी जो स्टँड घेतलेला आहे म्हणजे या हुकुमशाहीच्या विरोधातला भारतातल्या, आणि तो मला असं वाटतं की सगळ्या लोकांना भावलेला आहे. त्यामुळे मला वाटतं की सगळ्या स्तरातली, सगळ्या सामाजिक स्तरातली माणसं जी आहेत ती माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशी ठामपणे उभी आहे.
मला एक अजून शेवटचा प्रश्न करायचा आहे. यामध्ये जो युतीचा जो अजेंडा आहे किंवा भारतीय जनता पार्टीचा अजेंडा आहे की अबकी बार चारसो पार, या बाबतीत आपण काय बोलाल?
त्यांचा अजेंडा त्याच्याबद्दल मी कसं काय सांगणार आहे, परंतु यावेळेला जसं साहेबांनी दिलेलं आहे की अबकी बार भाजपा तडीपार, तेच मी बोलू शकते.
अरे वा वा, अबकी बार भाजपा तडीपार, भाजपा तडीपार, अब के बार अब के बार
भाजपा तडीपार,
महाविकास आघाडीचा. अरे शिवसेना.